सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पांचा आपला आजचा विषय उर्मिला लक्ष्मण आणि शेअर बाजार. उर्मिला लक्ष्मण आणि शेअर बाजार या विषयावरनं दचकून जाऊ नका. झालंय इतकंच की तुमच्यापैकी सगळ्यांना कल्पना आहे की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालपासून आजपर्यंत यांना त्या स्वरूपात माझ्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यामध्ये मी आपल्या देशाच्या आणि काही प्रमाणामध्ये परदेशातल्या सुद्धा गुंतवणूक क्षेत्राशी संबंधित होतो किंवा आहे. त्यातही गेली पाच वर्ष मी सेवानिवृत्त झाल्यापासनं अर्थविषयक माझे प्रशिक्षण कार्यक्रम online paid line online paid investment training sessions याच्याही संख्येमध्ये आणि सातत्यामध्ये वाढ होते. आणि त्याच वेळेला माझी जन्मजात असं म्हणणार नाही, पण कळत्या वयापासनं कळत न कळत जोपासलेली वाचनाची सवय, त्यामुळे होतं असं की या सेशनच्या व्यतिरिक्त, या आर्थिक विषयांवरच्या लेखनाच्या व्यतिरिक्त, वाचनाच्या व्यतिरिक्त माझं इतरही वाचन सुरू असतं. आणि मग अशा वेळेला एखाद्या वेगळ्या विषयावरचं पुस्तक वाचता वाचता मध्येच थांबून ऑनलाईन सेशन किंवा लेख लिहिला जातो आणि कळत न कळत कुठेतरी आपलं सबकॉन्शियस माइंड पुस्तकात वाचलेलं आणि त्यावेळचा आर्थिक विषय यांची सांगड घालत जातं. आणि अशातनच सुचलेला विषय म्हणजे उर्मिला लक्ष्मण आणि शेअर बाजार. आपल्या मराठी रंगभूमीवरती सध्या उर्मिलायन हे नाटक प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गाजतंय. त्या नाटकाच्या प्रभावाने असेल किंवा काहीही असेल, त्याच्यानंतर डॉक्टर स्मिता निखिल दातार यांच्या ग्रंथालीनं प्रकाशित केलेल्या अयोध्येची उर्मिला या पुस्तकाचं माझं दोनदा वाचन झालं. सध्या सुरू असलेल्या पुस्तकार्थमध्ये मी अयोध्येची उर्मिला या विषयावरती एक प्रच मोठा व्हिडिओ केलाय, स्वतंत्र व्हिडिओ केलाय आणि त्यामुळे त्याची पुनरुक्ती इथे करत नाही. हे पुस्तक वाचत असतानाच मला राधेचा लेखक समर अशाच पद्धतीने त्यांनी लेखकाचं नाव दिलंय. समर हे मुळात त्या लेखकाचं नाव आणि राधा आणि उर्मिला आणि अजून एक व्यक्तिमत्व अशी त्रिधारा त्यांनी लिहिली आहे. राधा हे पुस्तक गाजलं म्हणून त्यांनी राधेची लेखिका असं म्हटलंय. राधेचा लेखक समर यानं लिहिलेलं उर्मिला हेही पुस्तक वाचलं. आणि त्याच वेळेला साहजिकच गेल्या आठवडाभरामध्ये पंधरा वीस दिवसांमध्ये ज्या पद्धतीनं भारतीय रुपया अमेरिकी डॉलरच्या तुलनेमध्ये गडबड करतोय, एकेका दिवशी सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ पैशांनी खालती येतोय, सुधारताना मात्र दोन पैशांनी सुधारतोय, एकेकाळी एक लाखाच्या पुढे जाईल अशा शेअर बाजाराच्या निर्देशांकाची चर्चा होती, काही काळ तो प्रत्यक्षात चौऱ्याऐंशी हजाराच्याही पुढे होता, ही वस्तुस्थिती आहे. पण त्याच्यानंतर दृष्ट लागावी आणि धाडकन झाडावरनं खाली पडावं असा तो त्र्याहत्तर हजारापर्यंतही आला. या घटना कुठेतरी समांतर होत होत्या आणि मनामध्ये असं आलं की खरं म्हणजे हा प्रसंग डॉक्टर स्मिता निखिल दातार यांच्या अयोध्येची उर्मिला या पुस्तकातही नाहीये किंवा समर यांच्या उर्मिला या पुस्तकातही नाहीये.
पण डोंबिवलीला ज्या ला वातावरणामध्ये माझं लहानपण गेलं त्या काळामध्ये कीर्तन प्रवचन प्रचंड ऐकलेत. ज्या कोकणे वाड्यामध्ये माझं लहानपण गेलं तिथे तर अक्षरशः आमच्या मालकीणबाईंकडे आठवड्यात दोन तीनदा तरी कीर्तन असायचे. आणि त्यावेळच्या डोंबिवलीच्या वातावरणाला धरून लहान मुलांना ते कीर्तन प्रवचन ऐकलंच पाहिजे असा एक अलिखित संकेत होता. त्या कधीच्या काळातल्या कीर्तन प्रवचनांमध्ये या वाल्मिकी रामायणामध्ये आहे की नाही, प्रक्षिप्त किंवा विक्षिप्त रामायणामध्ये आहे की नाही असे संदर्भ कळायचं ते वय नव्हतं. पण काही दाक्षिणात्य रामायणामध्ये एका कथेचा संदर्भ दिला जातो आणि ती कथा असं म्हणते की आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की लक्ष्मणाचं रामावरती किती प्रेम होतं आणि त्यामुळे रामानं वनवासात जायचं जेव्हा ठरवलं त्यावेळेला लक्ष्मणानं उर्मिलेला काहीही न सांगता, तिची परवानगी न घेता, तोही रामासारखा नवविवाहित असून सुद्धा त्यांनी वनवासाला जायचा निर्णय घेतला. आणि अनेक रामायण असं सांगतात की उर्मिलेला न सांगता तो परस्पर निघूनही गेला. आणि त्यावेळची लक्ष्मणाची भूमिका अशी होती की मुळातच त्याच्यावरती वनवासामध्ये राम आणि सीतेचं संरक्षण करण्याची जबाबदारी आहे आणि मग ती जबाबदारी निर्विघ्नपणाने पार पाडावी म्हणून तो सुरुवातीच्या वनवासाच्या काळामध्ये तपाचरण करतो, निद्रादेवीला वश करून घेतो आणि तिला अशी तिच्याकडे अशी मागणी करतो की ही चौदा वर्ष जोपर्यंत राम वनवासात आहे तोपर्यंत मला एक सेकंदही निद्रा लागणार नाही असा वर दे. आणि ते दाक्षिणात्य रामायण असं सांगतं की हा वर देताना निद्रादेवीनं लक्ष्मणाला असं सांगितलं की ठीक आहे, तुझा तुला जर निद्रानाशाचा मागणी हवी ती मी मान्य करते, पण तुझ्या वाटणीची निद्रा दुसऱ्या कोणीतरी घेतली पाहिजे आणि ती निद्रा उर्मिला घेते अशा संदर्भातला तो प्रसंग आहे. मी म्हटलं तसं याचा थेट संदर्भ किंवा उल्लेख वाल्मिकी रामायणामध्ये नाही. अशा पद्धतीनं निद्रानाशाचं मागणं मागल्यानंतर जो लक्ष्मण झोपला तो केव्हा उठला याचा उल्लेख कोणत्याही रामायणामध्ये नाही, अगदी या दाक्षिणात्य रामायणामध्येही नाही. पण परिणाम त्याचा असा झाला की मुळातच मुळातच अशा अनेक वर्षाच्या निद्रानाशानंतर जेव्हा लक्ष्मण झोपला त्याला इतकी गाढ झोप लागली की लक्ष्मण रामाच्या राज्याभिषेकाच्या प्रसंगी उपस्थित नव्हता. आणि लक्ष्मणाच्या ऐवजीही उर्मिला इतकी वर्ष झोपली किंवा जास्त झोपली, प्रमाणापेक्षा जास्त झोपली, त्यातनं तिच्या शरीरामध्ये एक प्रकारचं जे अनारोग्य जन्माला आलं त्या अनारोग्यापोटी उर्मिला अयोध्येत असूनही, जागी असूनही रामराज्याभिषेकाला जाऊ शकली नाही असा प्रसंग आहे. एकंदरीतच रामराज्याभिषेकाला लक्ष्मण नव्हता, उर्मिला नव्हती, फार मोठे ऋषी नव्हते असे उल्लेख काही ठिकाणी, विशेषतः ऋषी नव्हते हा उल्लेख आहे.
हे वाचत असतानाच ही शेअर बाजारातली गडबड कुठंतरी होत होती आणि मग माझ्या मनामध्ये आलं की एकंदरीतच शेअर बाजार सुस्थितीत असणं हा एका वेगळ्या अर्थानं, कोणताही धार्मिक भावना न दुखावता पुढचं विधान करतो की एका अर्थानं शेअर बाजार वरच्या पातळीवरती सुस्थिर असणं हा त्या बाजाराचा रामासारखाचा एक राज्याभिषेक असतो. पण त्या राज्याभिषेकामध्ये तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य गुंतवणूकदार लक्ष्मण म्हणून, तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य गुंतवणूकदार उर्मिला म्हणून वावरतो का याचा विचार केला पाहिजे. कारण रामावर इतकं प्रेम असूनही, रामाबरोबर वनवासात असूनही, रामाच्या यशामध्ये, प्रा-, प्रारब्धामध्ये किंवा ल-, त्याच्या सत्कारामध्ये किंवा राज्याभिषेकाच्या प्रसंगामध्ये लक्ष्मण उपस्थित राहू शकला नाही असं हे दाक्षिणात्य रामायण सांगतं. ज्या ज्या वेळेला आपण शेअर बाजारामध्ये उद्देशांक त्याचा राज्याभिषेक करून घेत असतं त्या वेळेला त्या राज्याभिषेकाच्या आनंदामध्ये आपण कृतिशील सहभागी असतो का, याचं उत्तर नाही असं आहे. लक्ष्मण जसा वनवासात बरोबर होता तसा बाजार खालती आल्यानंतर आपण बाजारात असतोच, कारण त्या पडत्या भावानं आपलं नुकसान ब-, बुक करण्याची आपल्यामध्ये हिंमतच नसते. आणि बरोबर उलटी स्थिती, वेगळ्या निद्रेमध्ये आपण असतो, त्याला मोहाची निद्रा असं म्हणता येईल. कारण कितीही शेअर बाजाराचा निर्देशांक वरती गेला तरी आता आधीच वरती गेला म्हणजे तो अजून जाऊ शकतो, अशा मोहाच्या निद्रेमध्ये आपण अडकतो. त्यामुळे बाजाराच्या वाढत्या निर्देशांकाच्या राज्याभिषेकामध्ये आपण लक्ष्मणासारखे सहभागी नसतो. अशा वेळेला जर मोहाची निद्रा म्हणून आपण लक्ष्मण असू किंवा निद्रेचा मोह किंवा निद्रेचा अंमल म्हणून आपण लक्ष्मण असू, तर आधी आपण निष्क्रिय असतो उर्मिलेच्या निद्रेसारखे. कारण बाजार खालती जातो तेव्हा विकण्याची हिंमत नसते आणि बाजार वाढत असतो, सुधारत असतो, त्यावेळेला आपल्याला काही करण्याची इच्छा नसते. मग कधी भय म्हणून, कधी इच्छा म्हणून, कधी मोह म्हणून, कधी मत्सर म्हणून आपण इतके निष्क्रिय होतो की त्या उर्मिलेच्या निष्क्रियतेसारखे आपण त्या राज्याभिषेकाला राहू शकत नाही का, याचा विचार करतो. आणि मग एकंदरीतच जसा रामाच्या राज्याभिषेकाला काही महत्वाचे ऋषी ज्यांचा रामाच्या आयुष्यावरती मोठा प्रभाव आहे, कधी विद्यार्थी म्हणून, कधी शिष्य म्हणून, कधी सहकारी म्हणून, कधी जाणता नेता म्हणून, त्यांच्यापैकी काही ऋषी रामाच्या राज्याभिषेकाला उपस्थित नव्हते, असे प्रसंग वाल्मिकी रामायणामध्येही आहेत. मग एकंदरीतच अशा वेळेला आपण वॉरन बफेसारखे दीर्घकालीन गुंतवणूकदार आहोत अशा काहीतरी भ्रामक कल्पनेमध्ये आपण राहतो आणि म्हणून तो बफे काही ऋषी आहे की नाही मला माहिती नाही, परंतु आपण या रामायणातले ऋषी म्हणून वागतो का असा विचार करायचा. म्हणून खरं सांगायचं म्हणजे आजच्या बाजार गप्पांचा एक थोडा म्हटला तर नेहमीपेक्षा हटके, म्हटलं तर वेगळा, म्हटलं तर गमतीचा, म्हटलं तर लायटर व्हेनमध्ये, पण खरं सांगायचं म्हणजे सूचक आणि सांकेतिक असा बाजार गप्पांचा भाग. उर्मिला, लक्ष्मण आणि शेअर बाजार, मनपूर्वक धन्यवाद.